नमस्ते, माझ्या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी भोपळ्याची मस्त अशी रेसिपी बनवते आहे. भोपळा म्हटलं की कोणाला जास्त खायला आवडत नाही भाजी वगैरे, लहान मुलं असो की मोठी असो, पण अशी रेसिपी तुम्ही एकदा बनवून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. आता मी इथे सुरुवात करते रेसिपीला. हे भोपळा मी सोलून साल काढून घेतली आणि वरचा जो बियांचा भाग असतो ना ते पण काढून घेतलंय. आपल्याला भोपळा हा किसून घ्यायचा आहे. पहिला हा किसणीचा जाडा भाग आहे ना, मोठावाला भाग आहे, त्या बाजूने आपल्याला किसून घ्यायचं आहे. इथे मी आता भोपळा हा किसायला घेते. इथे मी सर्व भोपळा असा किसून घेतलाय, कारण जाड बाजूनेच किसलाय आणि जर पातळ बाजूने घेतलं ना, किसणीने किसलं ना तर त्याला खूप सारं पाणी सुटतं. त्याच्यामुळे शक्यतो असं जाड बाजू जी आहे किसणीची त्या बाजूनेच किसून घ्यायचं आहे. तर इथे मी आता पाव किलो भोपळा घेतलेला, हा सर्व किसून घेतलाय. आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. मी आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे. तुम्ही कुटून घेतला डायरेक्ट तरी चालेल, पेस्ट न करता. आलं लसूण आणि हिरवी मिरची, असं जास्त हिरवी मिरची थोडी वापर करायचा. आणि भोपळा थोडा गोडसर असतो ना, मग तिखट झणझणीत असं छान वाटतं. तर मी इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली आहे. थोडासा हिंग घालते, पाव चमचा एवढा. मिरची पावडर घालते, अर्धा चमचा आहे. थोडीशी हळद घालते, असं पिवळं आहे पण ते थोडीशी घालते मी हळद. अर्धा चमचा धना पावडर घालून घेतली आहे. ओवा घेतलाय अर्धा चमचा, थोडंसं हातावर असं चोळून घालते मी. एक मस्त स्वाद येतो ओव्याचा. सफेद तीळ घालते, एक ते दीड चमचा भरून घातले. मिक्स करून घेते. आधी मीठ घालायचं नाही, मीठ घातलं तर खूप पाणी सुटतं. मीठ आपल्याला नंतर घालायचं आहे. हे मसाले घातले तेच आधी मिक्स करून घ्यायचे. हाताने मिक्स केला तरीही चालेल. इथे मी मसाले घातले आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. असं गरम मसाला घालते मी पाव चमचा एवढा. इथे ज्वारीचं पीठ घेतलंय, दोन चमच्याभर ज्वारीचं पीठ घालते. हे तांदळाचं पीठ आहे ते पण दोन चमच्याभर घालून घेते. हे बेसन घेतलंय, बेसन थोडंसं जास्त घालायचं, चार चमचे मी बेसन घालून घेतलंय. लागलं तर परत बेसन घालायचं, बाकी पीठ नाही घालायचं तांदळाचं आणि ज्वारीचं. कोथिंबीर घालते, खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची. हे ओलं खोबरं घेतलंय, दोन चमचे एवढं ओलं खोबरं आहे, छान वाटतं ओलं खोबरं याच्यामध्ये. आता आपल्याला मीठ घालून घ्यायचंय, चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि ते आता हाताने असं मिक्स करून घ्यायचंय. जास्त वेळ ठेवायचं पण नाही मिश्रण, हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचंय. इथे मी आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय.
अजून मी एक चमचाभर फक्त घातलंय बेसन, बाकी काही घातलं नाही अजून. लागलं तरच बेसन घालायचं, वाटलं पातळ तर, नाही घातलं तर नाही घातलं तरी चालेल. आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालंय. आता मी थोडं बाजूला ठेवते. मी ते एक प्लेट घेतली आहे आणि त्याला तेल लावून घेतलंय. तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं. त्याच्यावर मी थोडेसे तीळ घालून घेते आणि जे मिश्रण आहे ते आपल्याला इथे पसरून घ्यायचंय. आता इथे मी मिश्रण व्यवस्थित असं पसरून घेतलंय. सगळ्या बाजूने सारखं यायला पाहिजे, कुठे जाड कुठे पातळ असं नाही राहायला पाहिजे. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचंय. इथे आता हे सगळीकडे पसरवून झालंय मिश्रण. परत थोडेसे वरून तीळ घालून घ्यायचे. दिसायला पण छान वाटतं आणि खायला पण छान वाटतं असे. आणि आपल्याला हे शिजत ठेवायचे आता. इथे आता मिश्रण हे वाफवून घ्यायचंय. त्यासाठी मी कढई ठेवली आणि त्यामध्ये पाणी ठेवलंय. एक चाळण ठेवायची, प्लेट ठेवून देते. गॅस मध्यम ठेवायचा आहे. झाकण ठेवते. दहा मिनिटं मी हे वाफवून घेते. इथे मी वाफवायला ठेवलेली वडी आणि दहा मिनिटं झाली वाफवून मी गॅस बंद करून घेतलाय. जरा हाताने बघायचं, हाताला चिटकत असेल तर वाप परत ठेवायचं थोडंसं. शिजली गेली आहे व्यवस्थित अशी. आता मी थंड करून घेते, पूर्णपणे गार करून घ्यायचंय आपल्याला.
मी
ते वाफवून घेतलंय मिश्रण आणि थंड करून घेतलंय. आणि आता आपल्याला हे वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी कापून घेते, मोठ्या जसं पाहिजे तसं त्या आकाराच्या तुम्ही कापून घेऊ शकता.
छोटे
इथे मी अशा चौकोनी आकाराच्या कापते. तुम्हाला ज्या आकारामध्ये कापायच्या असेल त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेतलं तरी चालेल. तुम्हाला वडी मी काढून दाखवते. बघा किती मस्त अशी वडी तयार झाली आहे, सुंदर अशी. आता थोड्या मी वड्या हे तळून घेणार आहे.
वड्या
तळायसाठी बघा मी इथे लोखंडी तवा ठेवलाय. तुम्ही पॅनमध्ये घेतलात, कढईमध्ये जास्त तेलामध्ये घेतलं तळून तरीही चालेल. तेल गरम होऊ दे.
इथे
आता तेल गरम झालंय, त्यामध्ये मी वड्या ठेव घालून घेते. गॅस मध्यम केलाय. नुसतं फोडणी देऊन घेतलं ना, फोडणी अशी नसेल तर आपल्याला तळून घ्यायच्या फशा, नुसती फोडणी देऊन घ्यायच्या तरी पण छान लागतात. अशा तर शिजलेल्या आहेत.
हे
आता थोडे इथे वड्या तळून घेते, बाकी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण तळून घेऊ शकतो. गरम गरम मस्त छान वाटतं. एक अजून एक ते दोन मिनिटं तळल्या गेल्या, फ्राय झाल्या की नंतर मग परतून घ्यायचे आपल्याला. इथे आता एखादा मिनिट झालाय, मी वडे परतून घेते. दोन्ही बाजूने छान अशा खमंग तळून घ्यायच्या फ्राय करून. त्याच्यामध्ये तीळ घातले आहेत, त्याच्यामुळे चवीला पण छान वाटतात. इथे आता मी दोन्ही बाजूने खमंग अशा वड्या तळून घेते, फ्राय करून घेते. मी ते आता दोन्ही बाजूने खमंग अशा वड्या तळून घेतल्या आहेत, मी काढून घेते. इथे बघा आपल्या भोपळ्याच्या वड्या मस्त एकदम सुंदर अशा तयार झाल्या आहेत. करायलाही सोप्या आहेत आणि खायला तेवढ्याच छान वाटतात. तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.